एक तारखेला जो कार्यक्रम घेतला आहे देवेंद्र भुयार आमदारांनी, त्याच्यामध्ये अजितदादा वरुड वरुडला येणार आहे, आगमन होणार आहे त्यांचं. आणि माझं हेच म्हणणं आहे का मला वारंवार फोन येऊन राहिले, ज्या माझ्या महिला आहे, समन्वयक आहे सी आर पी यांच्या यांचे फोन येऊन राहिले की आमच्यावर जोर जबरदस्ती म्हणजे आम्हाला काम सांगून राहिले का तुम्ही गावात जा, महिलांना सांगा, भेटा त्यांना की हे कार्यक्रम आहे, हे देवेंद्र भुयारने कार्यक्रम केले आहे आणि एक तारखेला जो एक सप्टेंबरला कार्यक्रम आहे त्याच्यासाठी तुम्ही या, नाही आलं तर तुमच्यावर कारवाई केली जाईल. आता तुम्हाला सर्वांनाच माहीत आहे का आपले अजितदादा आहे स्ट्रिक, सर्वांना महिलांना माहीत आहे का अजितदादा आहे, देवेंद्र फडणवीस आहे, एकनाथ शिंदे साहेब आहे, यांनी लाडकी योजना चालू केली. कशासाठी चालू केली का आपल्या महिला सबल झाल्या पाहिजे. आणि आपण एका हाताने महिलांना सबल बनवून राहिलो आणि एका हाताने आपल्या ज्या महिला आहे, अबला महिला आहे, त्या महिलांना आपण काय सांगून राहिलो का आम्ही कारवाई करू अगर तुम्ही आल्या नाही तर. तर त्या महिला अशा म्हणजे धाकात आहे का आम्ही कार्यक्रमाला नाही गेलो तर आमची काय कारवाई, आमच्यावर काय कारवाई, म्हणजे त्या येऊन राहिल्या पण त्या धाकात येऊन राहिल्या. म्हणून माझं एवढंच म्हणणं आहे की मी माझ्या महिलांवर अन्याय होऊ देणार नाही. अगं शासकीय कार्यक्रम आहे तुमचा, तर शासकीय कार्यक्रमात ह्या महिलांचं काय काम आहे, आहे का तुमचा? तुम्ही राष्ट्रवादीचा कार्यक्रम घ्या ना, तुमचे पदाधिकारी बोलावा, तुमचे कार्यकर्ते बोलावा, मोठा कार्यक्रम करा. तर माझं म्हणणंच आहे, माझं म्हणणं हे आहे की माझ्या माझ्या ज्या महिला आहे त्या महिलांवर कोणतीच जोर जबरदस्ती झाली पाहिजे नाही. आणि हा जो माज आहे पैशाचा, हा मला असं वाटते महिलांना दाखवू नये.